नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
डबल रक्कम करून बहाण्याने तीन लाखांची फसवणूक, दोघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल. kolhapur येथे एजीएक्स कॉईनमध्ये गुंतवणूक केल्यास पंधरा महिन्यानंतर दाम दुप्पट करून देण्याच्या आमिषाने तीन लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. अमित विठ्ठल कोळापटे, कलिकते नगर, पुईखडी, पोस्ट वाशी, तालुका करवीर आणि सागर शेळके, कात्यायनी कॉम्प्लेक्स, कळंबा कारागृह मागील बाजूस, कळंबा, तालुका करवीर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबतची फिर्याद बाबुराव भागोजी बोडके यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खानविलकर पेट्रोल पंपानजीक नागाळा पार्क येथे इनव्हिजन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी होती. त्या ठिकाणी एजीएक्स कॉईनमध्ये पैसे गुंतवल्यास पंधरा महिन्यांचा लॉकिंग कालावधी संपल्यानंतर दामदुप्पट परतावा फिर्यादीच्या बँक खात्यावर जमा होईल असे सांगण्यात आले होते.
आहोत. आम्ही खानविलकर पंपासमोर असणाऱ्या इनविजन कंपनीमध्ये जी काही पैसे गुंतवणूक करून घेणारी कंपनी होती ती इनविजन ट्रेडेक्स आणि अल्फा जेनेसिस एजेक्स कॉईन आणि त्यानंतर त्यांनी परावर्तित केलेला बी थ्री या कॉईनमध्ये आमच्याकडून बऱ्याच जणांच्याकडून पैसे गुंतवून घेतलेले आहेत. चांगला परतावा देता येईल ह्या आमिषानं आम्हाला त्यांनी परावर्तित केलं होतं पैसे भरण्यासाठी. याच्यामध्ये असणारे जे डायरेक्टर्स आहेत चेतन भोसले, त्यांच्या मातोश्री, त्याचबरोबर जितेंद्र आनंदा मगदुम ज्यांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करायला लावली, अनेकांच्याकडून पैसे गुंतवायला लावले आणि आम्हा गुंतवणूकदारांची त्यांनी फसवणूक केलेली आहे. त्याचबरोबर अमोल कदम ज्यांनी बी थ्रीमध्ये सुद्धा काही लोकांना पैसे गुंतवायला लावून त्यांची फसवणूक केलेली आहे आणि आता ते सगळेच्या सगळे फरार आहेत. यासाठी रीतसर आम्ही तक्रार दिलेली आहे, त्याबरोबर तपास त्या पद्धतीनं झालेले नाही आणि त्यानंतर कोर्टामध्ये परत त्याचा पाठपुरावा घेतल्यानंतर त्यांच्यावरती बेलसाठी केलेली मागणीसुद्धा कोर्टानं रिजेक्ट केलेली आहे. त्यांना बेल रद्द झालेला आहे आणि अरेस्ट होण्याच्या जे काय नोटीस आहे ते मिळालेली आहे, पण पोलिसांच्याकडून त्यांच्या त्यांना अजूनपर्यंत अरेस्ट केलेलं नाही आहे.
तसेच दामदुप्पट पैसे देण्याची जबाबदारी आमची असल्याचाही विश्वास संपादन केला. त्यानंतर फिर्यादी बोडके यांनी तेवीस मे ते एकोणतीस जून दरम्यान तेथे तीन लाख रुपयांची गुंतवणूक केली होती. याला दोन वर्ष झाली तरीही रक्कम देण्यासाठी टाळाटाळ करण्यात आले. या प्रकरणी त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात अमित कोळापटे व सागर शेळके या दोघांविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.